नमस्कार, आपलं नाव सांगा.
म्हाळाप्पा जनार्दन गावडे.
सध्या सांगोल्यात सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि गावामध्ये सध्या दोन उमेदवारांची सध्या हवा सुरू आहे असं ऐकायला मिळते. अतुल मालक पवार आणि यशराज साळुंके पाटील, तसेच पंचायत समितीसाठी वंदनाताई शेळके आणि गजानन उबाळे यांच्या पत्नी यांची नाव मिळते. तर तुमचं काय मत आहे?
इथं अतुल मालकाशिवाय कोणाची हवा नाही आणि काय नाही काय नाही. 55 वर्षात जी रोडची कामं झाली नाही ती कोणाला माहीत नव्हतं, ती सुद्धा रोडचं काम झालेलं आहे. अडी अडीच, तीन तीन, सहा सहा किलोमीटर अंतरापर्यंत मुरुम टाकून दिला आहे. एकही काम आता सध्या आहे आणि जवळजवळ माझ्या हिशोबानं 90% काम पूर्ण झाले गावातलं.
हां हां
पाणी मारून रोलर देऊन अजून काय पाहिजे?
मग सध्या मालकांच्या गावामध्ये कामं कशी येतील, कसा प्रतिसाद नागरिकांचा चालू आहे सध्या?
आता ही जी मी बसलोय ही चकाचक हो का, ही तुम्ही बघा, चकाचक मध्ये बसायला सुद्धा त्या मालकानीच दिलेला आहे. माणूस असा आहे की अजितदादासारखा त्याचा स्वभाव आहे. एक दुसरा अजितदादा म्हटलं तरी बिन वावगं ठरणार नाही.
मालकांनी एखतपूर गटामध्ये भरपूर कामं केली, तशी साव्यामध्ये केली ती का?
सहाव्यात आता डिपू जवळजवळ 9-10 डिपू दिले, तर अजून बी हे माझ्या हिशोबानं 60 डिपू देणार आहे असं गटात त्यांचं म्हणणं आहे. मग डिपू लिंबावर लावायची अवस्था झाली आता सध्या. आणि जर तुम्ही 60 वर्षे विकासच केलाय म्हणताय तर मग डिपू आलं ना, ही डिपू कुठं ठेवलं त्यांनी?
हां हां हां
मग डांब दिलं त्यांनी, डांब घेतलंच नसतं लोकांनी जर विकास झाला असता तर. विकासच झाला नाही तर मग डांब दिलं न ती काय केलं काय, जनावर बांधली काय त्या डांबाला?
गावातून सध्या मालकांचं वातावरण कसं आहे?
मालकाचं वातावरण जवळजवळ 90%च्या आसपास आहे.
म्हणजे मालकांना गावातून भरपूर प्रमाणात लीड मिळणार असं?
भरपूर प्रमाणात लीड मिळणार.
त्यासाठी तुमचं जे काय ज्यांची कामं केली ती ती त्यांच्या पाठीमागे येणार का?
100% लोक, हितली लोक सावेजी ज्याचं खाल्लंय त्याचं गायल्याशिवाय राहत नाही. ही साव्याचे पहिल्यापासून परंपरा आहे. आणि गाव कसं आहे, वार सावं मिळलं तर खावं नाही बोंबलं जावं, अशा अवस्थेतलं साव आहे.